तर पावसाळ्यामध्ये बरं का बऱ्याच भाज्या आपल्याकडे येतात, त्यातल्या ह्या बांधावरती बऱ्याच भाज्या येतात, त्यातली ही बघा या आघाडा, आघाडाच आहे ना का?
हम्म हम्म आघाडा
मग आज आपण आघाड्याचीच भाजी करूया, कसं म्हणते?
की कवळे कवळे आहे पानं, मस्त होईल भाजी.
हा, तर तोडून घे ह्याच्यात, मी पण तोडू काय?
हो तोडा की, मदत होईल की तेवढी.
मग मग पानं घ्यायची का नुसतं शेंडे घ्यायचं?
शेंडे शेंडे घ्यायची.
चांगली लागेल ना मग?
होय होय,
पुढं पण दिसतंय बघ, हे आहे ते घे, घे तोडून.
कवळी कवळी.
बरीच आहे की गा आघाडा इथं.
होय भरपूर आहे. चला या आजचा दिवस आघाड्यावरच घालूया आपण.
हा, कसं आहे पावसाळा आता अगदी शेवटच्या टप्प्यात आहे. अशा ह्याच्यामध्ये बघा ह्या भाजीची लय लज्जत येते. तर तोडून घेऊया आपण बरोबर. आता ह्याचं आयुर्वेदिक महत्व पण सांगशील ना, तुला माहिती आहे का?
हो आहे की, ती भाजी करताना आपण सांगूया की.
बर बर बघूया. मला वाटतं रगड झाली.
हम्म हो
हा, बास का आली मग पुरल आपल्याला ना का दोघांसनी?
होय होय, पुरल पुरल.
चालतंय, धुवून घेऊ का मग, का कसं करायचं?
घेऊया की घेऊया, धुवून घे की. शेजारी आपल्या तलाव पण आहे एवढा मोठा चांगला भरलेला.
बास झालं. हो, मग इथंच धुयाची होय.
हो इथंच धुवून घ्यायची.
बर, बास झाली काय? गाव जेवण घालायचं आहे काय?
अहो आपण काय दोघंच आहे का, आपल्या घरातली माणसं नाहीत का?
बर बर, इथंच धुवून घेऊया म्हणत्या.
हा घ्या, पा पाणी खोल आहे जरा, मला तुम्हीच धुवून द्या, मी काय उतरत नाही. घसरलं तर पाय बी घसरेल.
म्हणजे घसारलं तर मीच घसरू दे होय.
तुम्ही नाही हो घसरत. बुडवा की त्यात. हा ते
खेकडा बिकडा एखादा बाहेर यायचा नाही ना का?
येऊ दे, आला तर पाठी भाजी बरोबर खायला.
पाणी बघ स्वच्छ आहे चांगलं मात्र. हा, बास झालं का? काय तसं ह्याच्यावर काय धूळ बसले का काय बसले? तेव्हा सगळं अगदी निसर्गात आहे.
हम्म भाजी घालवू नका.
हा, भाजी कशी जाईल ती तर महत्वाची आहे.
बास झाली.
बास का?
हा बास झाली, चांगली स्वच्छ निघाली
धर, येतो बाहेर मी.
म्हशीच्या तलावाच्या पाण्यानं.
होय, मग आज लय लज्जत या आघाड्याची येईल ना का?
ये ना होय.
बरीच सापडले की का?
हम्म.
नमस्कार मंडळी, गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, असं म्हटलं जातं बघा, साधू संत येती घरा तेच दिवाळी दसरा. हा, आणि आपल्याकडे आलेले असे काही संत मंडळी आज आहेत, खरोखर संत मंडळी आहेत, कारण यूट्यूबवरती केवळ यांचा आणि यांचाच बोलबाला आहे बघा. हा, तुम्हाला चेहरे ओळखीचे ओळखलेच असतील तुम्ही, हे आहेत दादा वहिनी. गावाकडची टेस्ट नावाचं यूट्यूब चॅनल हे चालवतात आणि सगळ्या महाराष्ट्राला बघा ह्यांनी अक्षरशः वेड करून सोडले. केवळ महाराष्ट्रालाच नाही बरं का, संपूर्ण भारतामध्ये एवढंच नव्हे, मराठी माणूस जगभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी सुद्धा त्यांचा बोलबाला आहे. आणि म्हणूनच आज ही संत मंडळींची जोडी आज आमच्या पंक्तीला असणार आहे. केवळ पंक्तीला नाही बरं का, तर पूर्ण रेसिपीला आमच्या बरोबर असणार आहे. तर आज मगाशी आपण म्हणजे मगाशी आपण बघितलंच, आपण आघाडा काढलेला जो आघाडा होता त्या आघाड्याची भाजी घेऊन आलोय आपण. इथं भाजी आहे, रेसिपीचं साहित्य आहे, चूल मांडलेले आहे. फक्त सुरुवात करायची वेळ आहे, पाऊस पाठीमागे येईल, पावसाच्या अगोदर हे आपण सगळं पूर्ण करायचं आहे. कसं म्हणते, चालेल, तर सुरुवात करूया आपण.
तर आज आपण बनवणार आहोत आघाड्याची भाजी. तर आपण आहे ना तुम्हाला अगोदर दाखवलेलेच आहे आघाड्याची भाजी काढून आणताना. तर आपण भरपूर इथं भाजी पण काढून आणलेली आहे. तर त्या आघाड्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता अगोदर बघूयात. बघा आता आपण इकडे भाजी तर स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलेच आहे. आणि इकडे बघा एक कांदा घेतलेले आहे, जिरं, लसूण घेतलेले आहे, हळद आणि इकडे बघा मूग डाळ घेतलेले आहे, थोडंसं आपण आहे ना भिजून घेतलेले आहे, एक टोमॅटो आणि चवीपुरतं आपल्याला मीठ सुद्धा लागणार आहे, तेल आणि इकडे आपण हिरव्या मिरची घेतलेली आहे. तर आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी आहे ना आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे सगळं लागणार आहे. आणि माझ्यासोबत ताई सुद्धा आहे, त्यांना आहे ना मी कांदा टोमॅटो चिरायला देणार आहे. हे तुम्ही चिरून घ्या आणि हो बारीक चिरायचं.
बारीक चिरायचं ना?
आणि इकडे मी कलबुत्यात आणि हिरव्या मिरची आणि लसूण बारीक करून घेतो.
बर.
आणि मिरची जास्त तिखट असेल तर तुम्ही थोडं पण घेऊ शकताय आणि तुमच्या तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घेऊ शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घेऊ शकताय आणि कमी लागणार असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय.
आवडीनुसार ठेवायचं.
हम्म आवडीनुसार ठेवायचं. आता लसूण घालूया. बघा आता आपण हे बघा आता आपण हिरव्या मिरची आणि लसूण घेतलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया नकळत, म्हणजे लवकर बारीक होईल. आपल्याला भाजीमध्ये नंतर मीठ वापरायचंच आहे, त्यामुळे आपण थोडंसं घालून आहे ना आपल्याला हे लवकर बारीक करून घ्यायचं. आणि तिकडं ताईंचं कांदा कांदा आणि टोमॅटो चिरूसपर्यंत आपल्या इकडं हे सुद्धा बारीक होतंय.
असा छोटा छोटा बारीक ह्याच्यात कांदा चिरून घ्यायचा. असंच टोमॅटो पण छोटा छोटा बारीक ह्याच्यात चिरून घ्यायचं, म्हणजे भाजीला एकरूप होऊन जातो. मीडियम साईजचा एक कांदा आणि टोमॅटो घेतला आहे भाजीसाठी. आपला कांदा चिरून झाला आहे बारीक, मी बाजूला काढून घेते.
बघा आता आपण लसूण आणि मिरची आहे ना बारीक करून घेतलेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि तुम्ही कुठल्याही हिरव्या भाज्या केल्या ना त्याला मिरची आणि लसूणच वापरायचं, म्हणजे ज म्हणजे भाजीला आहे ना चव चांगलं उतरते. आणि असंच आहे ना थोडंसं आपल्याला जाडसरच आहे ना मिरची वगैरे बारीक करून घ्यायचं नाही, पूर्ण बारीक करून पण घ्यायचं नाही.
कांदा बारीक करून घेतलाय तसा त्याप्रमाणेच टोमॅटो सुद्धा हे बारीक चिरून घेतले. आता
बघा आता तिकडे कांदा टोमॅटो तर चिरून झालेलेच आहे. आणि इकडे आपण चूल पेटवून आहे ना त्याच्यावरती एक मातीचं मडकं सुद्धा ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आपण घालूया भाजीसाठी तेल घालूया. बघा आता तेल घातलेले आहे. आपण तेल आहे ना थोडंसं गरम करून घेऊया. आणि मातीचं भांडं असल्यामुळे ना आपल्याला जास्त उशीर ते गरम करून घ्यायचं नाही, लवकरच आपल्याला त्यामध्ये ना तेल वगैरे घालायचं. आणि तेल गरम झालं की मगच आपल्याला जिरं वगैरे घालायचं. तर आता तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर त्यामध्ये आपण घालूया जिरं. हे बघा आता जिरं घालूया. तेल गरम झालेले आहे. आता जिरं आहे ना चांगलं असं फुलायला पाहिजे. ताई आता कांदा टाक. आपल्याला कांदा घालून आहे ना चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि कांदा पूर्ण असं बारीक चिरून घेतलेले आहे. तर आपण थोडंसं कांदा आहे ना लालसर होऊसपर्यंत आपण हे भाजून घेऊया, परतून घ्यायचं. तर आता कांदा सुद्धा परतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचं. चांगला असं आपल्याला टोमॅटो आहे ना परतून घ्यायचं. हे बघा आता टोमॅटो सुद्धा मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना लसूण आणि हिरव्या मिरची बारीक करून घेतलं ते घालूया. आणि ते सुद्धा आपल्याला कांदा टोमॅटो बरोबर चांगलं असं परतून घ्यायचं. आणि ह्यामध्ये आपण दुसरा कुठलाच मसाला वापरणार नाही, त्यामुळे ना मिरचीच आपल्याला बघून वापरायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर, देशी हळद पावडर आहे, अर्धा चमचाभरच आपण आहे ना ह्यामध्ये घालूया.
तर ह्यामध्येच घालते. इकडे मूग डाळ आपण हे भिजून घेतलं होतं ना ते घालूया. बघा आता आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण आहे ना इकडे भाजी आहे ना थोडंसं आपण चिरून घेतलेले आहे, मोठं मोठं होतं म्हणून आहे ना हे सगळं चिरून घेतलेलं थोडंफार. तर हे सगळं भाजी घालते आणि सगळं आपल्याला आहे ना फोडणी दिलं ना त्याच्यावरती आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण सगळं आहे ना एकजीव करून घेतलेले आहे. तर आपल्याला भाजी शिज शिजण्यासाठी आहे ना आणि त्यामध्ये आपण मूग डाळ वगैरे वापरलेले आहे, त्यामुळे आपण थोडंसं यामध्ये आहे ना मीठ पाणी घालूया, म्हणजे भाजी सुद्धा चांगलंसं शिजेल. ह्यामध्ये मी घालते चवीपुरतं मीठ. आपण मिरची वगैरे बारीक करून घेताना थोडंफार मीठ घातलेलेच आहे, त्यामुळे आता आपल्याला बघूनच घालायचं आहे. पूर्ण आपण सगळं एकदा आहे ना खाली वर करून घेऊया आणि चांगलंसं आपण हे भाजी शिजवून घेऊया. भाजीला मस्त कलर पण येणार, रंग पण येणार आणि मस्त भाजी दिसायला पण चांगलं दिसणार आणि खायला पण तेवढंच चविष्ट लागणार असं हे भाजी आहे. येतोय ना वास? आता आपण हे भाजी चांगलं असं शिजवून घेऊया, जाळ वगैरे लावून.
वास छान आला म्हणजे भाजी एक नंबरच झाली.
होय. हे बघा आता पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण भाजी शिजले का बघूया. झाकण काढते. हे बघा आता झाकण काढलेले आहे, बघू शकताय भाजी असं पूर्ण असं विरघळलेले आहे. तर आहे ना ह्यामध्ये आपण अजून एक ह्यामध्ये साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे बेसन पीठ आहे. तुम्हाला मी मगाशी साहित्य सांगताना सांगितलं नाही, पण इथं थोडंसं बेसन पीठ सुद्धा वापरणार आहे. बेसन पीठ आपल्या वापरल्यामुळे ना भाजीला चव सुद्धा चांगलं उतरते, त्यामुळे थोडंसं आपण बेसन पीठ घालूया आणि सगळं आपण परत आहे ना एकजीव करून घेऊया. थोडंसं अजून आहे ना हलकंसं आपण पाणी मारूया, जास्त पण नाही मारायचं, नाहीतर मग रबरबीत होईल, त्यामुळे थोडंसं मारायचं. आणि एक दोनच मिनटं आपण आहे ना हे वाफ्यावरतीच ठेवूया, म्हणजे बेसन सुद्धा आहे ना चांगलं असं भाजीमध्ये मुरून जाईल. हे बघा आता परत दोन मिनटं झालेले, आता आपण भाजी तयार झाली का बघूया. झाकण काढते. हे बघा आता भाजी सुद्धा चांगलं असं विरघळलेले आहे. बघा मस्त भाजीचे सुगंध पण सुटलेले आहे.
पाणी पण आटलंय.
हम्म पाणी सुद्धा पूर्ण हे झालेलं आहे. आता आपण आहे ना भाजी तयार झालेली आहे. आता आपण आहे ना खाली काढून घेऊया. हे बघा आता सगळं भाजी आहे ना इकडे प्लेटमध्ये काढून घेते.
वा मस्त आपण ह्या पद्धतीने आहे ना हे भाजी तयार करून घेतलेली आहे. दिसायला पण खूप छान दिसतोय आणि सुगंध तर फार सुटलेले आहे आणि जेवताना तर मस्तच लागणार आहे भाजी. आणि तुम्ही पण आहे ना तुम्हाला तर असं या पद्धतीने कुठं तर भाजी मिळाली तर तुम्ही पण आहे ना नक्की करून बघा. तुम्हाला पण आहे ना सगळ्यांना ही भाजी खूप आवडेल.
तर मंडळी, पावसाळ्यामध्ये बघा जी शाकाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी एक मेजवानीच असते. त्याचं कारण पण तसं आहे, कारण पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या रानभाज्या या उगवतात. या परिसरात आम्ही आलो तो भटकंतीसाठी, तर इथं सुद्धा आम्हाला एक रानभाजी सापडली. आपण मगाशी काढून घेतली बघा जी आघाडा, त्याची आपण भाजी बनवलेली आहे. ही बघा तयार केलेल्या आघाड्याची भाजी. आघाड्याच्या भाजीचा आपण आस्वाद घेणार आहे बरं का दादा, पण एक तुमच्या माहितीसाठी म्हणा किंवा प्रेक्षकांच्या माहितीसाठी आघाडाच्या भाजीचं जरा आपण जाणून घेऊया. कसं आहे, आघाडा ही भाजी आहे ना संपूर्ण भारतामध्ये असं कुठलं ठिकाण नाही की त्या ठिकाणी ही भाजी तुम्हाला सापडत नाही. तर आघाडा भाजीची का नाही पूर्ण भारतामध्ये वेगवेगळे नाव आहेत, म्हणजे ह्याला आंधी झाडा, चिरचिरा, उपांग, अपांग अशी बरीच नावं आहेत. खार मंजिरी आहेत, पण सगळ्यात प्रचलित नावं म्हणजे ह्याचं हिंदीमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा याला अपमार्ग म्हणतात. पण ही भाजी जी आहे ना, कसं आहे, आपल्या ऋषीमुनींनी ह्या भाजीचं आपल्या सणावाराशी संबंध जोडलेला आहे. तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही सुद्धा म्हणजे हरतालिकेच्या उपवासात बघा ह्या भाजीचं तुम्ही पूजलं असाल. हरतालिकेची पूजा ही जी आहे ही आघाडाच्या भाजीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असं आपल्या ह्याच्यामध्ये एक मान्यता आहे. गौरी गणपतीला जे आपण एकवीस पत्री वाहतो त्या एकवीस पत्रीमध्ये ह्या आघाडा भाजीचा म्हणजे समावेश केला जातो. आता आपल्या ऋषीमुनींनी हे कशासाठी केलं असेल सणावाराशी, तर वर्षातनं उपलब्ध होणारी, एकदाच उपलब्ध होणारी ही भाजी आहे, तर त्या सणावाराच्या निमित्तानं होईना पण ही आयुर्वेदिक भाजी असल्यामुळं लोकांच्या आहारामध्ये यावी यासाठी या भाजीचा समावेश हा अध्यात्माशी किंवा आपल्या सणावाराशी त्यांनी जोडलेला आहे. ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व प्रचंड आहे. पण ह्याचे एक तुम्हाला खासियत सांगतो, वेगळी खासियत सांगतो. कसं आहे, भाजी तर आपण आपण बनवली, पण याचं जर आपल्याला आयुर्वेदिक जर चांगला फायदा उचलायचा असेल तर एक ह्याच्यामध्ये एक अशी म्हणजे वेगळी संकल्पना आहे. काय करायचं, रात्री म्हणजे अगदी गडद अमावस्येच्या रात्री ह्या आघाड्या वनस्पतीची पानं तोडायची. खरं तर आपल्या धर्मात आघाडा रात्रीचा तोडत नाहीत किंवा कुठलीच वनस्पती तोडत नाहीत, पण आपण ह्या औषधे असल्यामुळे हे क्षम्य आहे. तर रात्रीच्या वेळेला ही पानं तोडायची, देशी गाईची गोवरी घ्यायची, त्या गोवऱ्यांवरती ते पाला म्हणजे तो पाला जाळायचा, पण तो सुकवून घ्यायचा अगोदर, सावलीत सुकवून घ्यायचा चांगला. तो देशी गाईच्या गोवरीवरती जाळायचा आणि त्याची जी राख आहे ना ती राख आपण साधारणपणे एक चहाचा चमचा असतो, चहा पुढचा चमचा असतो, तेवढा चमचावर पाण्यात टाकायची आणि ते रोज जर तुम्ही ते जर पिलं पाणी तर तुम्हाला श्वसनाचा विकार, वात विकार, कफ विकार यापैकी कुठलाही आजार होणार नाही.
हम्म. बर
म्हणजे असं या राखेचं महत्त्व आहे. म्हणजे आणि ह्या ह्याच्यामध्ये जीवनसत्वांची अगदी भरमार आहे, त्याच्यामुळे ही भाजी हे आपण खाणं हे म्हणजे आपल्या अतिशय फायद्याचं आहे.
बर बर
अजून एक दुसरं असं, जर समजा आता आपण सगळी भाजी शिजवली, पण जर दात जर दुखत असला, हिरड्या हिरड्या जर आपल्या दुखत असतील तर काय करायचं, ह्याची चार दोन पानं तोडायची आणि सरळ ती चघळायची.
हम्म. हां बरं हां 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 बापरे, एवढा फायदा आहे.
चघळली दुसऱ्या मिनिटाला तुमची दातदुखी थांबली पाहिजे. एवढा ह्या आघाड्याचं महत्त्व आहे. म्हणजे अशी ही बहुरंगी असणारी आघाड्याची भाजी ही आज आपल्या आहारामध्ये आली.
हम्म. हां
लोकांना ह्या भाजीबद्दल फारसं काही महात्म्य म्हणजे फारसं काही माहिती नाही म्हणा, पण ज्या ज्या वेळेला त्यांना संधी मिळेल त्यावेळेला अशा रानभाजीचा आस्वाद त्यांनी घेतला पाहिजे.
हम्म.
आपण खरोखर आज नशिबान आहे की आपल्याला ही रानभाजी मिळाली, सहजासहजी मिळाली आणि आज आपण ती खायला घेतोय.
भाजी मिळाली. बरोबर. वा, क्या बात आहे. म्हणजे एकदम बहुगुणी अशी ही आघाडीची भाजी आहे. मस्तपैकी तुम्ही दोघींनी मिळून ही भाजी बनवलेला आहे. आता आम्ही आस्वाद घेणारच आहे, कारण एवढं सगळं ऐकल्यानंतर काय दम निघतोय वय तो. हा, त्यामुळं कच्चं खाऊ का काय असं वाटत, पण तुम्ही तर बनवूनच दिलाय.
नाही ना, कच्चच कच्चच खावा की, खाऊन बघू आपण, असंच खाऊन बघू, काय हरकत आहे.
हां बर, आता ही भाजी एवढं गुणकार आहे, प्रसाद म्हणूनच द्या तुम्ही आता.
घ्या, असं म्हणताय सा, बर बर,
हां चालते ना असं?
चालतंय चालतंय चालतंय.
घ्या घ्या, बघा कसं झालंय.
खतरनाक. मी तर पहिल्यांदा खातो बरं का.
हा,
हे बघ.
त्यात काय केलंय वहिनीनी, ह्याच्यामध्ये डाळ वापरल्या आणि वरनं बेसन पीठ घातलंय.
हम्म. हम्म.
बेसन पिठामुळं आणि त्या डाळीमुळं आणि ह्या भाजीचं जे पाणी सुटलेलं आहे ना त्या पाण्यामुळं, आणि ह्या सगळं तर कारण आहेच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं काय कारण असेल तर हा परिसर.
हम्म. तर मंडळी, आजचे हे बहुगुणी आघाडा भाजीची रेसिपी कशी वाटली आणि प्रमोददादांनी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मात्र आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि गावाकडची चूल आणि गावाकडची टेस्ट या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलची जर लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन बघा, नक्की तुम्हाला ते चॅनल आपल्याला बघायला मिळेल. आणि अशा आता माहिती तर बघा किती माहिती माणूस माहितीचा माणूस आहे आज आम्हाला लाभलेला आहे आणि आम्ही आज त्यांच्याकडे आलेलो आहे. असं सगळं बेत करता करता मंडळी अशी वेगवेगळ्या भाजींचं नाही महत्त्व आपल्याला कळून जाते. त्यामुळे आवर्जून कमेंट करा, लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि आता वेळ झाला इथंच थांबण्याची, पण मंडळी पुन्हा आपण भेटणार आहे अशाच नवनवीन ह्याच परिसरात वेगवेगळ्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट आणि गावाकडची चूल हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.